नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. मित्रांनो नमस्कार. महा ट्रान्सको भरती दोन हजार चोवीस कंपनीमध्ये विविध पदांसाठी पात्र असलेल्या उमेदवाराकडून थेट अर्ज मागविण्यात आलेले आहेत. या भरतीमध्ये कोणकोणते उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकणार आहेत आणि कोण पात्र असणार आहेत आणि या भरतीची लास्ट डेट काय आणि पदाचे नाव काय, अशा प्रकारे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी नक्की बघा, कारण ही भरती खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर कोणत्या कोणत्या पदासाठी ही भरती होणार आहे तुम्हाला सर्व काही या व्हिडिओमध्ये माहिती होईल. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण भरतीचे असे नवनवीन अपडेट रोजच्या रोज येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. अर्ज करण्याची शेवटची तारीख, पदाचे नाव, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, पगार आणि या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेऊ. भरतीचा विभाग आहे महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी. पदाचे नाव आहे कार्यकारी अभियंता पारेषण, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता, सहाय्यक अभियंता पारेषण, सहाय्यक अभियंता दूरसंचार, वरिष्ठ तंत्रज्ञान प्रणाली, वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली, तंत्रज्ञ वन, तंत्रज्ञ टू पारेषण प्रणाली, विद्युत सहाय्यक, इंटरनल नोटिफिकेशन, सहाय्यक अभियंता, वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली, तंत्रज्ञ एक पारेषण प्रणाली, तंत्रज्ञ दोन पारेषण प्रणाली भरती. अशा प्रकारे इतक्या पदांसाठी ही भरती होणार आहे. जवळजवळ दहा पद वेगवेगळे पदे आहेत. या याची पदसंख्या महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी अंतर्गत एकूण चार हजार चारशे चौऱ्याण्णव जागांसाठी ही भरती निघालेली आहे. वेतन श्रेणी ऐंशी हजार रुपये दर महिना एवढा राहणार आहे. वयोमर्यादा पदानुसार वेगवेगळी आहे, पण पद क्रमांक एक दोनसाठी कमीत कमी अठरा ते तीस वर्ष वयोमर्यादा आहे. पद क्रमांक दोनसाठी तीन पद क्रमांक तीन ते नऊसाठी अठरा ते अडोतीस वर्ष आहे. पद क्रमांक दहा ते तेरासाठी सत्तावन्न वर्ष असणार आहे. मागासवर्गीय आणि इतरांना या ठिकाणी पाच वर्ष सूट दिलेली आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ही आहे. आज आहे सव्वीस तारीख, नऊ ऑगस्ट ही लास्ट डेट आहे. त्यापूर्वी तुम्ही सर्वांनी अर्ज करून घ्या. ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे म्हणून तुम्ही कुठेही असले तरी हा अर्ज करू शकतात. अर्ज शुल्क ए पद क्रमांक एक ते पाचसाठी ओपनसाठी सातशे रुपये, मागासवर्गीयासाठी साडेतीनशे रुपये. पद क्रमांक सहा ते सहा सात आठसाठी ओपनसाठी सहाशे रुपये, मागासवर्गीयासाठी तीनशे. पद क्रमांक नऊसाठी ओपनसाठी पाचशे रुपये, मागासवर्गीयासाठी अडीचशे रुपये आणि पद क्रमांक दहासाठी ओपनसाठी सातशे रुपये, मागासवर्गीयांसाठी साडेतीनशे रुपये. पद क्रमांक अकरा ते तेरासाठी ओपनसाठी सहाशे रुपये, मागासवर्गीयासाठी तीनशे रुपये असे असणार आहे. आता या भरतीसाठी अर्ज पदानुसार कसे भरायचे, त्याचबरोबर त्यांचं कोणत्या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय, अशी संपूर्ण माहिती पी डी एफमध्ये दिलेली आहे. तर ह्या पी डी एफच्या सर्व प्रकारच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही एक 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 लिंक ओपन करून ती माहिती बघू शकतात. तर अशा प्रकारे ही खूप मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे. तर जे कोणी पात्र उमेदवार असेल त्यांनी लगेच तयारीला लागा, ही सुवर्ण संधी सोडू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.